नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अशा पाच लक्ष्मीवर्धक वनस्पती सांगणार आहे, ज्या की आपल्या घराच्या जवळ जर लावल्या तुम्ही तर त्या अत्यंत म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय आपल्याला शुभ वनस्पती असतात त्या. तर त्याच वनस्पतींची मी आज तुम्हाला या व्हिडिओमार्फत माहिती देणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली जी वनस्पती आहे ना ती कण्हेर आहे. कण्हेर ही लक्ष्मीकारक वनस्पती आहे. कण्हेरमध्ये लक्ष्मीचा वास आहे असं मानलं गेलेलं आहे आणि म्हणूनच ही जी कण्हेर आहे ही जर घराजवळ तुम्ही लावली किंवा घरासमोर तुम्ही लावली तर अत्यंत शुभ असते. या कण्हेरला शेवग्याच्या शेंगा स्वरूपातच एक अशी लांब सडक शेंग येते फलस्वरूपात. ती जी शेंग समजा कण्हेरच्या झाडाला आली तर तुम्ही ती तोडून तिची पंचोपचारे पूजा करायची आहे आणि नंतर ती तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. जिथे तुम्ही धन वगैरे ठेवता अशा ठिकाणी तुम्ही ठेवा किंवा मग तुम्ही देवघरात सुद्धा देवारात सुद्धा ती ठेवू शकता. याच्याने तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती नक्कीच वाढेल. परंतु ही कण्हेर लावताना तुम्हाला आता तुमची जी समोरची साईड असेल, घराचं वॉल कंपाऊंड वगैरे समोर, तर घराच्या समोर घराच्या जवळच आली पाहिजे अशा पद्धतीने लावा. कुठेही लांब लावू नका घरापासून, तरच त्याचा फायदा होतो. दुसरी वनस्पती आहे पांढरी रुई. पांढरी रुई तिला श्वेत मांदार असे सुद्धा म्हणतात. आता ही जी वनस्पती आहे ना ही सुद्धा तुम्हाला पांढऱ्या कण्हेरसोबतच घराजवळच लावायची आहे. तर पांढऱ्या रुईचं कसं आहे, जर तुम्ही या वनस्पतीची रोज पूजा जर केली तर साधारण चौदा वर्षानंतर पांढऱ्या रुईच्या बुडाशी गणपती तयार होतो, गणपतीचा वास होतो, वास असतो पांढऱ्या रुईमध्ये आणि त्याचबरोबर लक्ष्मीचा सुद्धा वास पांढऱ्या रुईमध्ये असतो असं मानलं गेलेलं आहे. आणि त्यामुळे तुम्हाला ही वनस्पती तुमच्या घराजवळच लावायची आहे पांढऱ्या कण्हेर सोबतच. या वनस्पतीमुळे तुमच्या घरामध्ये अधिक लक्ष्मी प्राप्ती होऊ शकते आणि त्याचसोबत तुमच्या घराचं वाईट बाधेपासून, वाईट नजरेपासून सुद्धा संरक्षण होऊ शकतं. आणि म्हणूनच तुम्हाला पांढऱ्या कण्हेरसोबतच पांढरी रुई लावणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. तिसरी जी वनस्पती आहे ती पांढरी शेवंती. पांढरी शेवंती हे देवीचे प्रतीक मानले गेलेले आहे. या शेवंतीच्या झाडामध्ये देवीचा निवास असतो असं मानलं गेलेलं आहे आणि म्हणूनच पांढरी शेवंती ही आपल्या घराजवळ किंवा घराच्या वॉल कंपाऊंडवर तुम्ही कुंडीत वगैरे सुद्धा लावू शकता. ती जर आपल्या घरात असली तर आपल्या घरासाठी अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. बघा, दिवाळीला सुद्धा आपण लक्ष्मी मातेला शेवंतीच्या फुलांचंच आपण शेवंतीचे फुलंच आपण लक्ष्मी मातेला वाहत असतो, कारण की हे शेवंतीचे फुलं लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय असतात. म्हणून शेवंतीचं झाड जर तुमच्याकडे आहे, शेवंतीच्या झाडाला जर फुलं आलेली आहे तर नक्कीच तुमच्याकडे लक्ष्मी माता आकर्षित होईलच. आणि म्हणूनच आपल्या घरासाठी शेवंत शेवंतीचं झाड हे अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे.
चौथी जी वनस्पती आहे ती पांढरी भुईरिंगणी. आता पांढरी भुईरिंगणीलाच लक्ष्मणा असं सुद्धा म्हणतात. म्हणजे ज्यावेळेस इंद्रजीत आणि लक्ष्मण यामध्ये जेव्हा युद्ध झालं होतं तर त्यावेळेस लक्ष्मण हे त्या युद्धामध्ये बेशुद्ध अवस्थेत गेलेले होते, बेशुद्ध पडले होते. आणि त्यावेळेसच जेव्हा राम भक्त आपले हनुमान यांनी द्रोणाचार्याला आणलं आणि त्यानंतर लक्ष्मणाला ही जी काही पांढरी भुईरिंगणी आहे ती संजीवनी स्वरूपात लक्ष्मणाला औषध म्हणून दिली आणि त्यावेळेस लक्ष्मण हे पुन्हा बेशुद्ध अवस्थेतून व्यवस्थितपणे चांगले झाले आणि म्हणूनच या वनस्पतीला पांढऱ्या भुईरिंगणीलाच लक्ष्मणा असं सुद्धा म्हणतात. या ही जी वनस्पती आहे ना याला असं पिवळ्या कलरचं छोट्या वांग्यासारखं असं फळ येतं आणि ही वनस्पती दोन स्वरूपात असते, एक वेल स्वरूपात असते आणि एक झुडूप स्वरूपात असते, काटेरी झुडूप. तर तुम्हाला जर तुमच्या घराजवळ लावायची असेल तर जे काही झुडूप स्वरूपात आहे ना ही वनस्पती, तर झुडूप स्वरूपातच लावायची आहे, वेल स्वरूपात असलेली वनस्पती तुम्हाला लावायची नाही आहे. ही वनस्पतीसुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. तर आज मी जे आहे तुम्हाला पाच वनस्पती सांगितलेल्या आहे आपल्या घर घराजवळ लावायला. या खरंच म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावशाली अशा वनस्पती आहे. म्हणजे आपले गुरुमाऊली तर अक्षरशः असं सांगतात की तुम्ही जेव्हा हळदी कुंकवाचं वाण देतात, दान करतात, त्या हळदी कुंकवाला तुम्ही इतर काही गोष्टी दान करण्यापेक्षा तुम्ही आपल्या ह्या ज्या लक्ष्मी प्राप्तीसाठीच्या ह्या ज्या वनस्पती आहे या वनस्पती सुद्धा तुम्ही छोट्या स्वरूपात जेव्हा असतात तेव्हा त्या तुम्ही स्त्रियांना दान म्हणून देऊ शकतात, जेणेकरून त्या स्त्रियांचा त्या स्त्रियांना सुद्धा म्हणजे त्या त्यांच्या घराजवळ जर त्यांनी लावल्या तर त्यांना सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत मोठा फायदा होईल. म्हणजे या वनस्पती तितक्या प्रभावशाली आहे. म्हणजे या वनस्पती जर आपण आपल्या घराजवळ लावल्या तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती तर होतेच होते, शिवाय आपल्या घराचं बाहेरच्या वाईट बाधेपासून सुद्धा संरक्षण होतं. आणि म्हणूनच या ज्या काही पाच वनस्पती आहे त्या आपल्या घराजवळ लावणं अत्यंत शुभ असतं असं आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर आजची ही जी मी तुम्हाला माहिती सांगितली ही जर तुम्ही तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि त्याचसोबत आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असेही लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.